नमस्कार, बालाघाट मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी पत्रकार विष्णू पोले आणि मी सध्या आलो आहे वंजरवाडी येथे. वंजरवाडी ते शेतकऱ्यांनी सिमॉन्स म्हणजे बाहू कंपनीचं, हां, बाहू बाहू ब्रँडचा जे हे घेतलेलं आहे, त्याच्यातून टरबुजाचं उत्पन्न घेतलेलं आहे. ते शेतकरी आहेत ज्ञानोबा बालाजी आरदवाड. तर सर, मला एक गोष्ट सांगा की आपण कशा पद्धतीने शेतीची मशागत केली होती आणि आपल्याला कुणाचं मार्गदर्शन मिळालं आणि कशा पद्धतीनं आपण आपण बाहू याचंच म्हणजे ठरवलं हेच बियाणं वगैरे घ्यायचं?
शेतीची मशागत नांगरण रोटर केले, सरी वळली. मी बाहुवान जे आहे गेल्या वर्षी घेतलं होतं. बहुवान चांगला असल्यामुळं ह्या वर्षी बहुवान डबल घेतलं.
बरं, मग रिझल्ट कसा आहे त्याचा?
रिझल्ट गेल्या वर्षी 20 टनाकडे गेलं होतं एकरी. ह्या वर्षी आता काय होतं बघू, कटिंग राहिलेली आहे.
आणि याचं जो पूर्ण एक्सपोर्ट वगैरे करत असताना म्हणजे वाहतूक करत असताना ह्याला काही डॅमेज किंवा अशा काही तक्रारी वगैरे आहेत?
नाही नाही, वाहतुकीसाठी चांगला आहे वाहन. वाहतुकीसाठी काय प्रॉब्लेम नाही.
आणि काही रोगराईचा वगैरे काही प्रॉब्लेम?
रोगराईचा प्रॉब्लेम फवारणी ती करावंच लागते की रोगराईचा आहेच प्रॉब्लेम.
बरं, आपलं पूर्ण एकरी पूर्ण खर्च किती लागतो?
60-65 हजार रुपये खर्च येते एकरी निघू देतो 60,000.
आणि पूर्ण टनेचा उतार किती आहे?
टनेज 20-25, 20 मीडियममध्ये आणि चांगला आला तर 25.
एकरी? बरं, आपण आपल्या पंचक्रोशीतील आणि इतर पूर्ण शेतकऱ्यांना काय अगोदर संदेश देणार आहात आपल्या माध्यमातून?
करणाऱ्यासाठी चांगला आहे हे संदेश आहे. केलं तर टरबूज आहे, नसता हे रिवर्स बी होऊ शकते. टरबूज वावरात लावलं आणि जर जायना गेलं तर टरबूज रिवर्स बी होऊ शकते, सांगायचं म्हणजे.
बरं, आपल्या बरोबर बाहू कंपनीचे रिजनल मॅनेजर आहेत. सर, आपण कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता आणि कशा पद्धतीनं आपला सपोर्ट असतो पूर्ण शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना कसं आहे, सुरुवातीपासून बियाण्याची योग्य निवड हे आमचे एम्प्लॉईज असतात, कंपनीचे प्रतिनिधी, ते वेळोवेळी शेतकऱ्यांना जाऊन सांगतात की योग्य बियाण्याची लागवड करा. योग्य बियाणे हे सिमोन सीडचे बाहू हे बियाणं हे आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की बाहू हे वाण तुम्ही प्रत्येकाच्या शेतामध्ये लावावे, कारण बाहू हे वाण लावल्यानंतर शेतकरी पैसा करतो, म्हणजे मुनाफा मिळवतो त्यांना. बाहू या वाणामधून त्यांना मुनाफा मिळतो.
अच्छा, बरं, आपल्या सेल्स पर्सनची आणि जे कोणी म्हणजे आहे त्यांची पूर्ण प्लॉटला व्हिजिट किती दिवसाला असते?
त्यांची विजिट 8 दिवसाला एकदा असते त्यांची विजिट.
अच्छा, बरं, आपण आपल्या या वाणाचं सांगत असताना याच्यावरती होणारे रोग आणि त्या संदर्भामध्ये जे काही घ्यायची काळजी आहे, आपण वगैरे शेतकऱ्यांना कशा पद्धतीने सांगता आणि काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
हे बघा, जसे जसे दिवस वाढतील तसे तसे रोगराई टरबुजावर हे येणारे आहेत. त्यांना ज्या वेळेच्या वेळी नियोजन सांगणं हे आमच्या प्रतिनिधीचं काम असते.
बरं मग
प्रतिनिधी येऊन त्यांना सांगतो की बाबा ही फवारणी घ्या, ती फवारणी घ्या.
आणि आम्ही शेवटपर्यंत त्याला सर्व्हिस देतो तिथं.
अच्छा, आणि आपलं टरबूज म्हणजे आपलं वाण आणि इतर वाण ह्याच्यामध्ये नेमका डिफरन्स काय?
हे बघा, बाहू हे जे वाण आहे ह्या वाणाची क्वालिटी आणि एक्सपोर्टसाठी हे वाण किती पण दूर जाऊ शकतो. कारण हे समजा लोकल मार्केट जर बंद पडले तर लोकल मार्केटला एक बंदी असल्यामुळे मार्केट रेट उतरलं समजा तर हे वाण एक्सपोर्ट पण होऊ शकतं. कारण एक्सपोर्टला ह्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. 3000 किलोमीटर न्या किंवा 5000 किलोमीटर नेलं जरी हे बाहू हे वाण काहीच डॅमेज होणार नाही.
मार्केट किती खाली गेलं तर व्यापारी येते बाहूसाठी.
बरं बरं, या वाणाचं जे कवच आहे हे मिनिमम किती आहे त्याची डेप्थ वगैरे?
कारण हां, ह्या वाणाची जे जाडी आहे ह्या वाणाची जाडी ते 1.5 इंचापर्यंत जाडी आहे याची. कारण हे वाण जे आहे शेतकऱ्यांसाठी उत्पादन देणारं आणि पैसा करणारं हे वाण सिमोन्सचे बाहू वाण हे आहे.
बरं, मग कस्टमरसाठी गोडी कशी आहे, अशा पद्धतीने किती हे आहे?
ह्यांना हे बघा, हे वाण जसं दिसायला पण आहे तसं वाण हे खाण्यासाठी पण गोड आहे. त्याचे TCS जे असते 15 ते 16 पर्सेंटेज असते याची.
अच्छा,
म्हणजे सर्वात जास्त गोडी त्या वाणाची आहे.
बरं. आणि
खाण्यासाठी आणि विकण्यासाठी पण हे वाण सर्वोत्तम वाण आहे, बाहू हे वाण.
बरं, म्हणजे लातूर जिल्ह्यासाठी मिनिमम किती वगैरे सेल्स पर्सन आणि एक्झिक्युटिव्ह आहेत की जे पूर्ण शेतकऱ्यांना वगैरे मार्गदर्शन करतात आपल्या कंपनीसाठी?
आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक एम्प्लॉईज असतात, त्यांच्या हाताखाली 2-3 एम्प्लॉईज असतात.
अच्छा, बरं, मग आपण पूर्ण फवारणी, खत त्या संदर्भामध्ये कसं मार्गदर्शन वगैरे करता?
फवारणी वेळोवेळी योग्य सल्लागार येऊन, प्रतिनिधी येऊन त्यांना सांगतात, वेळोवेळी येऊन सांगतात, खताचं नियोजन सांगतात.
वातावरणानुसार आपण
जेव्हा क्लायमेटमध्ये चेंज होतो तेव्हा फवारण्या पण चेंज होतात.
म्हणजे पिकाच्या म्हणजे लागवडीपासून ते शेवटपर्यंत आपल्या कंपनीचा सपोर्ट वगैरे करतो.
शेवटपर्यंत कंपनीचा प्रतिनिधी त्यांना योग्य सल्ला देतो.
बरं, आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये कुठं आहे त्यांची ब्रँच वगैरे, शाखा वगैरे आहे का? इतर तर जर शेतकऱ्यांना तेथील वाण खरेदी करायचं असेल?
हां, हे वाण खरेदी करण्यासाठी कोळपामध्ये एक शॉप आहे, आंबेकर अप्पा सत्यम शिवम नर्सरी, आणि नांदुराला एक आहे. यांची माहिती रोकडे सरांनी सांगतील, म्हणजे वाण हे कुठं कुठं अवेलेबल होईल लातूर जिल्ह्यामध्ये.
लातूर जिल्ह्यामध्ये आपलं बाहूचं वाण कुठे कुठे अवेलेबल?
लातूर जिल्ह्यामध्ये कोळप्याला सत्यम आंबेकर नर्सरी आहे, तिथे उपलब्ध. तसेच चाकूरला कृष्णाई नर्सरी म्हणून तिथे उपलब्ध आहे आणि अहमदपूरला nursery Nandura Rama hi tech nursery आणि लातूरमधले ऑल नर्सरी उपलब्ध आहे.
आत्ताच आपण पूर्ण आदर्श शेतकरी आणि या कंपनीचे जे पूर्ण कर्मचारी आहेत यांच्याशी आपण वगैरे संवाद साधला. तर एकंदरीत म्हणजे असं दिसतं तर की शेतकऱ्याची सकारात्मक मानसिकता शेतीबद्दलची आणि इतर कंपनीचं जे मिळणारं सहकार्य आहे त्याच्यातून पण शेतकऱ्यामध्ये कितीही उदासीनता असली ली तरी योग्य नियोजन जर असेल तर आपण शेतीच्या माध्यमातून आपलं उत्पन्न वगैरे वाढू शकतो. आत्ताच आपले ज्ञानोबा आरदवाड यांनी सांगितलं की गेल्या 2 वर्षापासून मी टरबुजाचं उत्पन्न वगैरे घेतोय. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या जे शेतकरी बांधव बघणार आहेत त्यांना इतका संदेश वगैरे देऊ शकतो की जर आपण अशाच पद्धतीचं नियोजन केलं केलं तर आपण आपल्या शेतीमध्ये उत्तम प्रकारचं ते वाण खरेदी करून जर आपण लागवड केली केली तर आपण उत्तम प्रकारचं त्याच्या माध्यमातून उत्पन्न वगैरे मिळवू शकतो. धन्यवाद.